कनेगाव भरतवाडी गावाला पाण्याचा विळखा, कनेगावात पाणी पातळी धोक्याच्या इशारापर्यंत. वाळवा तालुक्यातील भरतवाडी गावाला पाण्याचा वेढा पडला असून कनेगावला येण्यासाठी भरतवाडी गावचा संपर्क तुटला आहे. तर कनेगाव येथील म्हसोबा मंदिरात पाणी शिरले आहे. येथे सध्या इशारा पातळीपर्यंत पाणी आले आहे, तर धोका पातळी गाठण्यासाठी अजून तीन फूट बाकी आहे. कनेगाव व भरतवाडी ग्रामस्थांना मागील पन्नास वर्षापासून पूर परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. यासाठी कनेगाव व भरतवाडी गावचे पुनर्वसन करण्याची वारंवार ग्रामस्थांनी मागणी केली, मात्र अजूनही या दोन गावचे पुनर्वसन झालेले नाही. यासाठी शासनाने पुढाकार घेण्याची गरज असल्याचे ग्रामस्थांमधून बोलले जात आहे. तर ग्रामस्थांनी एम ट्वेंटी फोर news चॅनलशी बोलताना नेमक्या काय मागण्या केल्या ते पाहू.
माझं नाव विश्वास तुकाराम पाटील, राहणार कनेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. या गावाला पूर्णपणे पाण्याचा त्रेपन्नपासून अतिशय मोठा त्रास आहे. या गावाचा एक गावठाणचा जो प्रश्न आहे तो एक मार्गी लावा लागावा असे एक सामान्य नागरिक म्हणून मी सांगतो. या यासाठी शासनासुद्धा प्रयत्न अतोनात करावा आणि पूर आल्याच्या वेळेला एवढं माणसांचं आणि जनावरांचं हाल होते की जीव नकोसा वाटतो. या एवढी परिस्थिती असताना सुद्धा पुढारी भाग घेत नाही ती जास्त वरच्या लेवलला हे काम ताबडतोब व्हावं. आत्ता जर पा पाण्याची पातळी बघितली तर आमच्या अंगातनं असं कापरं सुटतं. या हा प्रश्न एवढा लवकरात लवकर शासनानं त्यांच्या ह्याच्यावरती मार्गी लावावा, यात शासनानं निर्णय लवकर घ्यावा आणि गावाचं पुनर्वसन करावं हीच आमची अपेक्षा आहे. आता
सात ते आठ दिवसापासून वाळवा तालुका आणि चांदोली धरण क्षेत्रात पाऊस अतिवृष्टी जवळजवळ झालेली आहे. त्यामुळं वारणा नदी आणि वारणा नदीला भर पाणी भरपूर वाढलेलं आहे. पूर परिस्थिती निर्माण झाली वारणा आणि भरत भरतवाडी म्हणजे वारणा नदीकाठी पूर परिस्थिती निर्माण झाल्या. आणखी कनेगाव आणि भरतवाडीला अतिसंवेदनशील गाव गाव आहे ते नदीकाठचे आणि भरतवाडीचा संपर्क जवळ आज दुसरा दिवस संपर्क तुटला आहे, तिसरा दिवसाचा भरतवाडी संपर्क तुटला आहे. मधले जनावरं, मोटरसायकल, चारचाकी वाहनं, ट्रॅक्टर वगैरे सगळे बाहेर काढले लोकांनी.
हे बघा, मी छबुताई रामचंद्र कांबळे, कनेगाव. काय राहण्याची व्यवस्था नाही आणि आज तागायत आमची कुणी द दखल घेतलेली नाही. काय ही बरेच वर्ष झालं ही रडतळ आहे, म्हणजे मिटत बी नाही पेटत बी नाही.
मिटत बी नाही आणि पेटत बी नाही. आम्ही कुठवर असं घा तुमच्या गाळात बसायचं, हे त्यांनी दखल घ्यावी एवढीच माझी इच्छा आहे. माझ्या घराला आता पाणी लागले. आम्ही दिवसभर राबत्याला आता आठवडा झालं बंद आहे. मी मागणी केली ती प्लाटची, प्लाट द्यावा एवढीच आम्ही मागणी केली.
गेल्या आठ दिवसापासून चांदोली धरण क्षेत्रात अतिमोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. त्यामुळं वारणा नदीला पूर दृश्य अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सध्या कनेगाव आणि भरतवाडी या भरतवाडीतून कनेगाव येण्यासाठी जो रस्ता आहे तो पूर्ण पाण्याखाली गेला आहे. त्यामुळं तिथं बंदोबस्त आमचा नेमलेलाच आहे. आम्ही आहे बंदोबस्तावर. आम्ही आमचे प्रभारी अधिकारी विक्रम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ऐतोडे खुर्द, चिकुर्डे, कनेगाव आणि भरतवाडी या गावाला बंदोबस्त नेमलेला आहे आणि आम्ही नियं परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहोत.